नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्राचीन इतिहास संदर्भात या ठिकाणी प्रश्न बघणार आहोत. पेपर दोनसाठी हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. आपण या ठिकाणी एक वाक्य पण दिलेले आहे का टी ई टी पास होणारच, त्यासाठी आपल्याला आपलं बेसिक हे पूर्ण करायचं आहे. चला, त्यामधला पहिला प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. सिंधू संस्कृतीचा कालावधी कोणता मानला जातो? त्याचे योग्य उत्तर ए आहे इसवी सन पूर्व अडीच हजार ते दीड हजार. दोन नंबरचा प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीला आणखी कोणते नाव दिले जाते? त्याचं योग्य उत्तर आहे सी सिंधू घाटी संस्कृती. तीन नंबरचा प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीतील लोक कोणत्या धातूचा वापर करत नसत? योग्य उत्तर आहे सी लोखंड. चार नंबरचा प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीतील मुख्य व्यवसाय कोणता? योग्य उत्तर आहे बी शेती. पाच नंबरचा प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीत पशुपती मूर्ती कोणत्या धातूपासून बनवली जाते? योग्य उत्तर सी कांस्य. सहा नंबरचा प्रश्न आहे, वैदिक काळात प्रामुख्याने कोणती धान्य पिकवली जात होती? योग्य उत्तर आहे डी यव बार्ली. सात नंबरचा प्रश्न आहे, ऋग्वेदात किती सुक्तांनी बनलेला आहे किंवा ऋग्वेद किती सुक्तांनी बनलेला आहे? त्याचं योग्य उत्तर आहे बी एक हजार अठ्ठावीस. आठ नंबरचा प्रश्न आहे, अशोकाने बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर कोणता प्रसार केला? योग्य उत्तर आहे सी बौद्ध धर्म. नऊ नंबरचा प्रश्न आहे, मौर्य साम्राज्याचा संस्थापक कोण होता? त्याचं योग्य उत्तर आहे बी चंद्रगुप्त मौर्य. दहा नंबरचा प्रश्न आहे, चंद्रगुप्त मौर्याचा गुरु कोण होता? योग्य उत्तर आहे सी चाणक्य अर्थात कौटिल्य. अकरा नंबरचा प्रश्न आहे, मेगास्थेनिस हा कोणाचा ग्र ग्रीक राजदूत होता? योग्य उत्तर ए सेल्युकस निकेटर. बारा नंबरचा प्रश्न आहे, अर्थशास्त्र हे पुस्तक कोणी लिहिले? योग्य त्या ठिकाणी त्याचं उत्तर आहे ए कौटिल्य. तेरा नंबरचा प्रश्न आहे, अशोकाने कलिंग युद्ध कोणत्या वर्षी केले? त्याचं योग्य उत्तर आहे इसवी सन पूर्व दोनशे एकसष्ट. चौदा नंबरचा प्रश्न आहे, अशोकाच्या शिलालेखात कोणती भाषा सर्वाधिक वा वापरली जाते? योग्य उत्तर आहे सी प्राकृत. पंधरा नंबरचा प्रश्न आहे, बौद्ध धर्मातील चार आर्यसत्ये कोणा कोणी कोणाने दिली किंवा कोणी दिली? त्याचं योग्य उत्तर आहे बी बुद्ध, गौतम बुद्धांनी दिलेले आहे. सोळा नंबरचा प्रश्न आहे, बौद्ध धर्मातील अष्टांगिक मार्ग म्हणजे काय? योग्य उत्तर आहे डी आठ साधन मार्ग. सतरा नंबरचा प्रश्न आहे, बौद्ध संघात प्रवेश करणाऱ्यास काय म्हणत किंवा म्हणतात? त्याचं योग्य उत्तर आहे सी भिक्षू. अठरा नंबरचा प्रश्न आहे, जैन धर्माचे तत्त्वज्ञान कोणत्या ग्रंथात आढळते? योग्य उत्तर आहे ए आगम ग्रंथ. एकोणावीस नंबरचा प्रश्न आहे, भगवान महावीर यांचा जन्म कुठे झाला? त्याचं योग्य उत्तर आहे सी कुंडग्राम. वीस नंबरचा प्रश्न आहे, महावीरांचे बालपणचे नाव काय होते? त्याचं योग्य उत्तर आहे वर्धमान.
एकवीस नंबरचा प्रश्न आहे, जैन धर्मातील त्रिरत्न कोणते? योग्य उत्तर ए सम्यक श्रद्धा, सम्यक ज्ञान, सम्यक चारित्र. बावीस नंबरचा प्रश्न आहे, पहिली बौद्ध संघ परिषद कुठे भरली? त्याचं योग्य उत्तर आहे सी राजगृह. तेवीस नंबरचा प्रश्न आहे, दुसरी बौद्ध परिषद कुठे झाली? योग्य उत्तर आहे ए वैशाली. चोवीस नंबरचा प्रश्न आहे, तिसरी बौद्ध परिषद अशोकाच्या काळात कुठे झाली? त्याचे योग्य उत्तर आहे बी पाटलीपुत्र. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, चौथी बौद्ध परिषद कुठे झाली? योग्य उत्तर आहे ए काश्मीर. सव्वीस नंबरचा प्रश्न आहे, धम्मचक्र प्रवर्तन गौतम बुद्धांनी कुठे केले? योग्य उत्तर आहे ए सारनाथ. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे, गौतम बुद्धांचा जन्म कुठे झाला? योग्य उत्तर ए लुंबिनी. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे, बुद्धांना महापरिनिर्वाण कुठे लाभले? योग्य उत्तर आहे सी कुशीनगर. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, संस सिंधू संस्कृतीचा शोध कोणी लावला? योग्य उत्तर आहे बी दयाराम साहनी. तीस नंबरचा प्रश्न आहे, हडप्पा संस्कृती सर्वात मोठे बांधकाम कोणते? योग्य उत्तर आहे डी स्नानगृह. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण जे प्रश्न अभ्यासक्रम निहाय तयार केलेले आहे हे शंभर टक्के तुम्हाला परीक्षेसाठी उपयोगी ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रापर्यंत हे पोहोचवा, जेणेकरून हा त्यांनासुद्धा फायदा होणार आहे. एकतीस नंबरचा प्रश्न आहे, कोण लोथल कोणत्या कारणासाठी प्रसिद्ध आहे? योग्य उत्तर आहे बी बंदर. बत्तीस नंबरचा प्रश्न आहे, सप्तसिंधू हा उल्लेख कुठे आहे? योग्य उत्तर आहे ए ऋग्वेद. तेहतीस नंबरचा प्रश्न आहे, आर्यांचे प्रमुख देव कोणते होते? योग्य उत्तर आहे बी इंद्र. चौतीस नंबरचा प्रश्न आहे, उपनिषद ग्रंथाचा मुख्य विषय काय आहे? योग्य उत्तर आहे बी तत्वज्ञान. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे, महाजनपदाची संख्या किती होती? योग्य उत्तर आहे सी सोळा. छत्तीस नंबरचा प्रश्न आहे, महावीर कोणत्या धर्माचे प्रवर्तक होते? योग्य उत्तर आहे बी जैन. सदोतीस नंबरचा प्रश्न आहे, चंद्रगुप्त मौर्य यांचे गुरु कोण होते? योग्य उत्तर आहे सी चाणक्य. अडोतीस नंबरचा प्रश्न आहे, कौटिल्याचे अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणाशी संबंधित कोणाशी संबंधित आहे? त्याचं योग्य उत्तर आहे ए अर्थशास्त्र. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे, अलेक्झांडरने भारतावर आक्रमण कोणत्या वर्षी केले? त्याचं योग्य उत्तर आहे ए इसवी सन पूर्व तीनशे सव्वीस. चाळीस नंबरचा प्रश्न आहे, देवनामप्रिय कोणाला म्हटले जात होते? योग्य उत्तर आहे ए अशोक. एक्केचाळीस नंबरचा प्रश्न आहे, बौद्ध धर्मातील पहिले धम्म चक्र प्रवर्तन कुठे झाले? योग्य उत्तर ए सारनाथ ह्या ठिकाणी झालेले होते. बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, इलाहाबाद स्तंभलेख कोणी लिहिला? योग्य उत्तर आहे सी हरिसेन. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, चंद्रगुप्ताला कोणत्या उपाधीने गौरवले जाते? योग्य उत्तर आहे भारतीय नेपोलियन. चौवेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, फह्यान हा प्रवासी कुठल्या राजाच्या काळात झाला किंवा त्या ठिकाणी सॉरी आला असा आहे? योग्य उत्तर आहे सी चंद्रगुप्त सेकंड विक्रमादित्य.
पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, नालंदा विद्यापीठाची स्थापना कोणी केली? योग्य उत्तर आहे ए कुमार गुप्त. शेहेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, हर्षवर्धनाची राजधानी कुठे होती? योग्य उत्तर ए कनौज ह्या ठिकाणी होती. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, बाणभट्ट हा कोणाचा आश्रित होता? योग्य उत्तर आहे ए हर्षवर्धन. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, हर्षचरित्र कोणी लिहिले? योग्य उत्तर आहे बी बाणभट्ट. एकोणपन्नास नंबरचा प्रश्न आहे, चिनी प्रवासी ह्वेनसांग कोणाच्या काळात भारतात आला? योग्य उत्तर आहे ए हर्षवर्धन. पन्नास नंबरचा प्रश्न आहे, गुप्तकाळ कोणत्या कारणासाठी प्रसिद्ध आहे? योग्य उत्तर आहे बी सुवर्णयुग. एकावन्न नंबरचा प्रश्न आहे, शिल्प, चित्रकला आणि गुहा यासाठी प्रसिद्ध ठिकाण कोणते? योग्य उत्तर आहे ए अजिंठा. बावन्न नंबरचा प्रश्न आहे, मृच्छकटिक हा नाटककार कोण कोणाचा ग्रंथ आहे? योग्य उत्तर आहे बी शूद्रक. त्रेपन्न नंबरचा प्रश्न आहे, अभिजात शाकुंतलम कोणी लिहिले? योग्य उत्तर आहे ए कालिदास. चोपन्न नंबरचा प्रश्न आहे, शुनंग वंशाची स्थापना कोणी केली? योग्य उत्तर आहे ए पुष्यमित्र शुनंग. पंचावन्न नंबरचा प्रश्न आहे, कनिष्क कोणत्या वंशाशी संबंधित होता? योग्य उत्तर आहे सी कुशाण. छप्पन नंबरचा प्रश्न आहे, चौथ्या बौद्ध संगीताचे अध्यक्ष कोण होते? योग्य उत्तर आहे ए वसुमित्र. सत्तावन्न नंबरचा प्रश्न आहे, सातवाहनांची राजधानी कुठे होती? योग्य उत्तर आहे बी प्रतिष्ठान. अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न आहे, शिल्पी अमरावती कोणत्या कलेशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे सी बौद्ध कला. एकोणसाठ नंबरचा प्रश्न आहे, एलोरा लेणी कोणत्या धर्माशी संबंधित आहे? योग्य उत्तर ए बौद्ध, जैन आणि हिंदू धर्म. साठ नंबरचा प्रश्न आहे, दशावतार मंदिर कोठे आहे? योग्य उत्तर आहे बी देवगड या ठिकाणी आहे. एकसष्ट नंबरचा प्रश्न आहे, पल्लवाची राजधानी कुठे होती? योग्य उत्तर आहे ए कांची. बासष्ट नंबरचा प्रश्न आहे, महाबलीपुरमचे शिल्प कोणी घडवले? योग्य उत्तर आहे सी पल्लव. त्रेसष्ट नंबरचा प्रश्न आहे, चोल राजाची राजधानी कुठे होती? योग्य उत्तर आहे सी तंजावर ह्या ठिकाणी. चोपन्न नंबरचा चौसष्ट नंबरचा प्रश्न आहे, बृहदेश्वर मंदिर कोणी बांधले? योग्य उत्तर आहे ए राजाराज चोल यांनी त्या ठिकाणी बांधलेले आहे. पासष्ट नंबरचा प्रश्न आहे, ताम्रपटावर माहिती लिहिण्याची पद्धत कोणत्या काळात होती? योग्य उत्तर सी चोल काळ. सहासष्ट नंबरचा प्रश्न आहे, Periplus of the Erythraean Sea या ग्रंथात कोणत्या व्यापाराचा उल्लेख आहे? योग्य उत्तर आहे ए भारत रोम व्यापार. सदुसष्ट नंबरचा प्रश्न आहे, आदी मानव कुठे राहत होते? योग्य उत्तर आहे सी गुहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न जरी प्राचीन काळातले सोपे वाटत असले तरीसुद्धा पेपरमध्ये त्या ठिकाणी चुकण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण त्या गोष्टीचं रिव्हिजन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. अडुसष्ट नंबरचा प्रश्न आहे, आदी मानव आपले अन्न कसे मिळवत होते? योग्य उत्तर आहे बी शिकार करून. एकोणसत्तर नंबरचा प्रश्न आहे, पहिल्यांदा मानव कोणते धान्य पिकवले किंवा पहिल्यांदा मानवाने कोणते धान्य पिकवले? तर योग्य उत्तर आहे बी गहू.
सत्तर नंबरचा प्रश्न आहे, चाकाचा शोध लावल्यावर काही सुलभ झाले? योग्य उत्तर आहे सी, प्रवास करणे सुलभ झालेले होते. एकाहत्तर नंबरचा प्रश्न आहे, सुरुवातीला कोणत्या धातूचा उपयोग केला गेला? योग्य उत्तर आहे सी, तांबे. बहात्तर नंबरचा प्रश्न आहे, लोकांनी प्रथम कोणते प्राणी पाळले? योग्य उत्तर आहे बी, कुत्रा. त्र्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, नदीकाठावरची पहिली वस्तू कुठे झाली किंवा नदीकाठावरची पहिली वस्तू कुठे झाली? त्याचं योग्य उत्तर आहे सी, नदीकाठी. चौऱ्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, सिंधू संस्कृती कुठल्या नदीकाठी विकसित झाली? योग्य उत्तर आहे सी, सिंधू नदीकाठी. पंच्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, लोखंडाच्या उपयोगामुळे शेतीमध्ये काय घडले? योग्य उत्तर आहे बी, शेतीसाठी नवीन साधने मिळाली. शहात्तर नंबरचा प्रश्न आहे, आदी मानवाने आगीचा शोध कसा लावला असेल? योग्य कसा लावला असेल असा प्रश्न त्या ठिकाणी आहे. का लावला हा का लावला हा प्रश्न वेगळा आहे आणि कसा लावला हा प्रश्न वेगळा आहे. त्यामुळे हे दोघं प्रश्न आपण व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे. इथं काय विचारलेलं आहे, कसा लावला, तर विजेच्या कडकडाटामुळे त्या ठिकाणी त्यांनी त्याचा आगीचा शोध लावला असेल असं ह्या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळतं. आता बघा, तुम्हाला जर चॅनल कसा सबस्क्राईब करायचं आहे तर M H G Guru Tech किंवा ही जी लिंक दिलेली आहे ह्या लिंकवर तुम्हाला क्लिक करून तुम्हाला त्या ठिकाणी चॅनल हा सबस्क्राईब करता येईल आणि आपल्या मित्रापर्यंत प्राचीन काळातले जे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न हे पोहोचवता येतील. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण मध्ययुगीन इतिहासामधले कोणकोणते महत्त्वाचे प्रश्न आहे हे पेपर दुसऱ्यासाठी त्या संदर्भात हे व्हिडिओ तयार करणार आहोत. त्यामुळे तुम्ही आजच आपल्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चांगल्या पद्धतीने त्याचं रिव्हिजन करा. धन्यवाद.